भनवड येथे श्रीमद भागवत चातुर्मास सांगता सोहळ्याचा भव्य समारोप. दिंडोरी तालुक्यातील भनवड येथे मंगळवार श्रीमद भागवत चातुर्मास सांगता सोहळा उत्साहात पार पडला. सकाळी ग्रंथदिंडी शोभायात्रेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. हनुमान मंदिरासमोर दहीहंडी समारोपानंतर हरिभक्त पारायण युवराज महाराज दळवी यांचे प्रेरणादायी प्रवचन झाले. सायंकाळी हरिपाठ व संत भोजनानंतर हरिभक्त पारायण विजय महाराज गायकवाड यांच्या भावस्पर्शी कीर्तनाने सोहळ्याची सांगता झाली. पंचक्रोशीतून आलेल्या भाविकांच्या उपस्थितीने धार्मिक वातावरण दुमदुमून गेले होते. युवराज महाराज दळवी, विजय महाराज, हरी महाराज पवार, तुळसाबाई हरी पवार, कचरू सीताराम गायकवाड, सरपंच भनवड, पांडुरंग भिका खांडवी, ग्रामपंचायत सदस्य भनवड, रमेश मिसाळ, सुभाष गायकवाड, शांताराम गांगोडे, रवींद्र गांगोडे, कांतीलाल हरी पवार, रामकृष्ण हरी पवार, पुष्पा जयराम हिंडे, कर्मवीर कांतीलाल पवार, प्रणव रामकृष्ण पवार, सुनंदा रामकृष्ण पवार, ताराबाई कांतीलाल पवार, भजनी मंडळी, महिला बालगोपाळ तरुण मित्र मंडळ भनवड परिसर यांनी विशेष सहकार्य केलं.
पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. संत ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज की जय.
रामकृष्ण हरी. हा जो भागवत चातुर्मास सांगता किंवा चातुर्मास आहे, आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी या 4 महिन्यामध्ये साधकानं चातुर्मास केल्या पाहिजे. आजच्या या कलियुगामध्ये कुठेतरी समाज भरकटत चाललेला आहे आणि समाज ठिकाणावर आणण्यासाठी किंवा समाजाला जे काही आपल्याला भगवंताची वाटचाल करण्यासाठी आणि आपल्या हिताच्या गोष्टी साधण्यासाठी हा एकनाथ महाराजांनी लिहिलेला 11वा स्कंद या भागवताचं वाचन करून आणि आपणही तरतो आणि जगालाही तारतो. या भवसागरातून तरून जाण्यासाठी आपण हे भागवत चातुर्मास केल्या पाहिजे. आषाढी ते कार्तिक एकादशीपर्यंत, एकादशी परवाच्या दिवशी झाली, आज त्रयोदशी आहे, पण पौर्णिमेपर्यंत हे जे सांगता आहे, तुळशी विवाह आहे, एकादशीपासून तो पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह आहे, हा या 4-5 दिवसामध्ये केल्या जातोय आणि या 4-5 दिवसामध्ये ही सांगता केल्या पाहिजे. ही सांगता करत असताना जो साधक राहतोय, ज्यांनी 4 महिने केलेले राहते, ते 4 महिने एक भुक्त म्हणजे उपवास करून कांदा खाणं नाही, लसूण खाणं नाही, तुरीची मसुरीची डाळ खाणं नाही, वांग्याची भाजी खाणं नाही, जे माणसातला विकार जागृत करतेत असं अन्न कधी सेवन करायचं नाही. अशा पद्धतीनं हा चातुर्मास या आदिवासी भागामध्ये आमच्या आजपर्यंत या भागामध्ये दिंडोरी तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये आम्ही फक्त जे पंडित आहेत त्यांनाच मानतो, त्यांनाच फक्त ग्रंथ वाचण्याचा अधिकार असा आम्ही समजायचो. पण आता आम्ही सुद्धा परमार्थात उतरल्यापासून आम्ही सुद्धा 6 शास्त्र, 4 वेद, 18 पुराण आमचा आदिवासी समाज सुद्धा ते करायला लागलं, आम्हाला सुद्धा ते कळायला लागलं. अशा पद्धतीनं हा भागवत आहे आणि भागवत हा जीवनातून तरुण जाण्यासाठी, या विश्वातून, या भवसागरातून तरुण जाण्यासाठी भागवत चातुर्मास केल्या पाहिजे. एवढंच मी बोलतो. रामकृष्ण हरी.
4 महिन्याचा.
चातुर्मास केला म्हणजे मी जवळजवळ वयाच्या 25व्या वर्षापासून आध्यात्मिक भागामध्ये घुसलो. पुराण वाचणं, शास्त्र वाचणं, शेवटी असं करता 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 ह्या 25 साली आम्हाला पंढरपूरला जायचं होतं आणि त्याच्या अगोदर 6 वर्षापासून माझा चातुर्मास करावा, चातुर्मास करावा असा एक विषय चालू होता. पण परिस्थिती अशी का ही म्हातारी लंगडी म्हणून आम्ही मग आखाडी एकादशीच्या नंतर जाणार होतो. आमची गाडी केली, आम्ही वर्गणी केली, भाडा ठरवला, अशा स्वरूपाने जाणार होतो. पण योग असा का मधीच 3 दिवस या चातुर्मासने मला झोप येऊन दिली नाही. स्वप्नामध्ये चातुर्मास सारखा दिसायचा, भगवंत दिसायचा. मग तो विषय आम्ही पंढरपूरला जाण्याचा सोडून दिला आणि चातुर्मास सुरू केला. आज शेवटचा दिवस त्या माझ्या चातुर्मासची सांगता आहे. चातुर्मास करावा, परमार्थ करावा आणि आपणही उद्धारून जावं.
सध्याचे युवक व्यसनाधीन इतरत्र चालले आहे, त्यांना काय सांगाल तुम्ही? जुने आहात. युवक सध्या परिस्थिती म्हणली तर हे तरुण मुलं कसे व्यसनाकडे चाललेले आहे, काय सांगाल त्यांना?
आता कलियुगामध्ये विषय असा आहे की ज्यावेळेस भगवंताच्या कुळामध्ये यदू कुळामध्ये तिसावा अध्याय हा भागवतचा. यदुकुळामध्ये श्रीकृष्ण भगवानची विटंबना करू लागले. आता जे जसे पोरं चटूर पोरं विटंबना करतात, काहीतरी वाईट व्यसनाकडे जातात, आईबापांना काहीतरी बोलतात, अशी ही विटंबना आहे आज या कलियुगामध्ये. अशीच त्या काळात यदू कुळामध्ये होती. मग भक्तांनी आपल्या श्री भगवान कृष्णांनी काय केलं, फक्त माया काढून घेतली. माया माणसाच्या अंतःकरणातून माया काढून घेतली. त्या यदुकुळाच्या अशा डोंगरच्या डोंगर महिताचे झाले आणि ते कुळच समाप्त झालं. आज त्यांचा दसक्रिया विधीला कोण नव्हता, पण द्वारकेमध्ये एकच म्हातारा होता एक. आणि त्या एक म्हाताऱ्याने आणि वसुदेव देवकी यांनी ते सगळ्या यदुकुळाचा दसक्रिया विधी केला. आजची पोरं आहेत, यांना आई नको, बाप नको, बायकोला सुद्धा एक दोन पोरं झाली का बायको फेकली आणि वाईट व्यसनाकडे जातात, मरतात. कोणी गळफास घेतो, कोणी काय करतो. यांना आता काय पर्याय शोधा हेच कळत नाही.
पिढी सुधारली पाहिजे.
पिढी सुधारली पाहिजे, पण सुधरून नाही राहिली.
आध्यात्मिक वारसा तुम्ही जपत हे चातुर्मास केला. आज तुम्ही दाम्पत्याने हा चातुर्मास केला, अन्नदान करत आहात, काय सांगाल?
अन्नदान करायचं म्हणजे अन्नदान काय आहे ही वस्तू चटूर पोरांना सुद्धा कळली पाहिजे. अन्नदान काय, अन्नदान श्रेष्ठ आहे का आपण दारू पितो ती श्रेष्ठ आहे, हे कळलं पाहिजे.
सहज बोलणे हितोपदेश करुणी सायास शिकविती या अनुषंगाने या ठिकाणी हरिभक्तपरायण हरी बाबा पवार आणि त्यांची सौभाग्यवती तुळसाबाई पवार यांनी या ठिकाणी 4 महिने जो चातुर्मास केला, या चातुर्मासा संदर्भात या ठिकाणी हरिभक्त परायण आमचे गुरुबंधू युवराज महाराज देवपूर देवठाण सुंदर असं या ठिकाणी त्यांनी मनोगत व्यक्त केलं. आणि याच अनुषंगाने या ठिकाणी मी सांगण्याचा असा प्रयत्न करतोय का आज ही तरुण पिढी आहे या ठिकाणी हा भागवत चातुर्मास का करतात, का करावा? कारण आज सध्या संप्रदाय सध्याची जर परिस्थिती जर बघितली तर तरुण वर्ग जो आहे हा तरुण वर्ग जरी या ठिकाणी रक्त सळसळतंय, विज्ञान युग आहे, तरी सुद्धा या तरुण रक्ताला या ठिकाणी मी उपदेश असा करतोय का बाबांनो, या ठिकाणी आपले कोणतरी ज्येष्ठ आहेत, कोणतरी कनिष्ठ आहेत, या ठिकाणी आपण आपल्या या मर्यादा सोडल्या नाही पाहिजेत. या भागवताच्या संदर्भात या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आज अफू असेल, गांजा असेल, सिगारेट असेल, प्रत्येक गावागावामध्ये या ठिकाणी तरुण मुलं काय करतात, एखाद्या मंदिराच्या शेजारी, मंदिराच्या पाठीमागे, गल्लीबोळामध्ये आज जे आपण पहिली ते दहावीपर्यंत म्हणायलाही हरकत नाही, छोटे छोटे या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत ते गांजा ओढतात, गांजा समोरासमोर ओढतात आणि त्यांना प्रतिकार त्या ठिकाणी आपण जर केला किंवा त्यांना उपदेश केला तर ते सरळ म्हणतात का या ठिकाणी आमच्या बापाला आम्ही घाबरत नाही तर तुम्हाला काय घाबरणार. मी या तरुण बांधवांना नवे नव्हे तर या तालुक्याच्याच या ठिकाणी मुलांना या ठिकाणी उपदेश करत नाहीत तर पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण इंडिया आणि ऑल वर्ल्ड सर्वांना विनंती करतो, रिक्वेस्ट करतोय का दादांनो या ठिकाणी मार्ग दावणी गेली आधी दयानिधी संतते आणि तेनेची पंथे चालव जाताना पडे गुंता कोठे काही. दादा जर तुम्ही या ठिकाणी चांगल्या मार्गाने गेलात, संतांच्या मार्गाने गेलात तर निश्चितच तुम्हाला चांगले गुण लागतील आणि चांगले गुण लागल्यानंतर तुमच्या देहाचा उद्धार होईल, तुमचं भवितव्य त्या ठिकाणी उज्ज्वल होईल आणि व्यसनाधीन जर झालात तर त्या ठिकाणी निश्चितच तुम्ही लयाला गेल्याशिवाय राहणार नाही. जरीही कलियुग असेल, जरीही कलियुग असेल तरी सुद्धा मी सांगू इच्छितो का दोन वाटा आहेत कलियुगाच्या, एक कलियुगाची वाट आहे आणि एक संताची वाट आहे दादा. तर या ठिकाणी तुम्ही जी कलीची वाट आहे, कलियुगाची वाट आहे, त्या कलीच्या पावलावर पाऊल न ठेवता तुम्ही संतांच्या मार्गाने जा. हेच या ठिकाणी भागवताचं या ठिकाणी श्रम साफल्य आहे.
एक त्या गावाच्या दृष्टीने मी असं सांगू इच्छितो की खरंच एक भगवंताच्या एक आध्यात्मिक दृष्टिकोनातून त्यांनी जो हा पाऊल उचलला तो खरोखर त्यांना फार मोलाचं पाऊल उचललं आहे. याच्यातून माणसाला काय होतंय, आध्यात्मिकदृष्ट्या जे माणूस जो भरकटत चाललेला आहे, तरुण पिढी भरकटत चाललेली आहे, ही कशी आपल्या त्या पूर्वपदावर येईल हे गंज प्रबोधना मार्फत सांगितलं जात आहे. पण आता जे तरुण पिढी अजिबात सांगत नाही. मनोहर महाराज प्रवचनात त्यांनी अगोदर भागवत ग्रंथात काय आहे हे त्यांनी खरोखरच त्यांच्या याच्यामध्ये पटवून दिल्या. खरं त्यांना मानावं लागेल की काय अध्यात्म म्हणजे काय हे आताच्या पिढींना काही सुचत नाही. आणि त्यांनी जे या दोन्ही <clears throat> माणसांनी जो हा चातुर्मास, भागवत चातुर्मास साजरा केला आहे, त्यांना भगवंता त्यांच्या शेवटपर्यंत त्यांना यश द्यावं एवढी भगवंताचरणी त्यांनी प्रार्थना करून.
काय सांगाल, बाबांनी चातुर्मास केला आज या ठिकाणी आणि अन्नदान देखील करत आहे.
अन्नदान देखील करत आहे. आणि बाबांनी या वयात चातुर्मास करणं, तसं चार महिने उपवास करणं हे कठीण असतं. आज त्यांचं वय जवळजवळ 70 वर्ष आहे. 80 वर्षाच्या वयात 4 महिने उपाशी राहणं तरी ते अजून ठणठणीत आहेत. ही पुण्याई त्याची आहे, ह्या भागवतगीतेची आहे. आणि आता मी काय काय कीर्तन करणार किंवा मोठा एक श्रोता नाही. आपल्या युवराज महाराजांनी, आपले दुसरे महाराज, ते महाराजांनी थोडासा उपदेश दिला का व्यसनापासून अलिप्त व्हा, माणूस आज व्यसनी कसा झाला आणि कशामुळे झालाय याची तरुण मित्रमंडळीने आणि बालगोपालांनी सुद्धा ह्या आज्ञा पाळायला पाहिजे मोठ्यांची.